देवीला घातलेला आणि धाराशिव दौरा आपलं निमित्त त्याच्यात काय असणार?
आई महालक्ष्मी तुळजाभवानी दर्शन घेऊन या महाराष्ट्रात जी शेतकऱ्यावर आपत्ती आली आहे, दुष्काळग्रस्त भाग निर्माण झाला आहे, दुष्काळ परिस्थिती निर्माण झाली आहे, अवकाळी पाऊस सुरू आहे आणि वारंवार महाराष्ट्रावर अशी आपत्ती येत आहे. नेमका शेतकरी भरडला जातो आहे. शेतकऱ्यांना दुष्काळातून बाहेर काढण्याकरता आणि पुन्हा या महाराष्ट्रात दुष्काळ येऊ नये याकरता आईला साकडं घातलं आहे. मी आज 38वी लोकसभा प्रवास योजना करतो आहे आणि संपर्क ते समर्थन अभियान या माध्यमातून जनसंवादही करतो आहे. मोदीजींच्या नेतृत्वातल्या 9.5 वर्षाच्या सरकारच्या संपूर्ण योजना, विश्वकर्मासारखी योजना, या सर्व योजना समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचल्या की नाही, पोहोचल्या असतील तर त्या पोहोचवाव्या, ज्या गेल्या असतील त्या योग्य पद्धतीने सुरू आहे का नाही, याकरता एका लोकसभेत आज धाराशिव लोकसभेत 600 वॉरियर्स याकरता आम्ही प्रवासी काढलेले आहेत. 600 वॉरियर्स 3.5 लक्ष घरी जाणार आहेत धाराशिव लोकसभेमध्ये आणि एक एक घरी जाऊन संपर्क ते समर्थन आम्ही करणार आहोत. मला विश्वास आहे की महाराष्ट्राचं जे जनमत आहे, 47,400 लोकांना मी स्वतः भेटलो आहे या प्रवासामध्ये. 16 लोक सोडले तर बाकी सर्वांनी म्हटलं आहे की मोदीजी प्रधानमंत्री होतील. सर्व 18 पगड जाती, 12 बोलतेदार, शेंगदाणा विकणारा, फुले विकणारा, केळी विकणारा छोटा व्यक्ती म्हणतोय मोदीजी प्रधानमंत्री होतील. 98% महाराष्ट्र म्हणतोय मोदीजी प्रधानमंत्री होतील आणि त्यामुळे 45 प्लस जागा जेव्हा मोदीजी प्रधानमंत्री पदाची शपथ घेतील तेव्हा 45 प्लस जागा महाराष्ट्रातनं आमचे खासदार मोदीजींना प्रधानमंत्री बनवण्याकरता लोक निवडून देतील. आणि मला विश्वास आहे की पुन्हा एकदा मोदीजींच्या नेतृत्वातलं केंद्र सरकार, एकनाथजी, देवेंद्रजी आणि अजितदादाच्या नेतृत्वातलं महाराष्ट्र सरकार, हे दोन्ही सरकार महाराष्ट्राला क्रमांक 1वर आणण्याकरता, धाराशिवच्या लोकसभेतले जे कामं शिल्लक आहेत ते पूर्ण करण्याकरता आज जे काही निवेदनं माझ्याकडे येणार आहे त्या निवेदनाचाही मी सरकारकडे मागणी करणार आहे. कारण एका जबाबदार पक्षाचा अध्यक्ष असल्यामुळं माझी जबाबदारी आहे की धाराशिवच्या लोकसभेतल्या उर्वरित कामांना मदत करणे. राणा जगजित सिंग या ठिकाणी आहेत, आमचे संताजी चालुक्य जे आहेत, आमचे सर्व नेते या ठिकाणी आहेत, त्यांनी काही प्रश्न माझ्यासमोर मांडलेले आहेत, तेही आम्ही मार्गी लावण्याचा प्रयत्न करू.
साहेब, मला एक सांगा, तुम्ही आता म्हणलं की आता राज्यात सध्या परत सत्तेत भाजप येईल असं म्हणताय. राज्यात आरक्षणाचा प्रश्न हा जो आहे तो धनगर आरक्षण असेल, ओबीसी असेल, परिणाम होईल लोकसभा निवडणुकीत त्याच्यावर?
मी या राज्याची गोष्ट, राज्याची बाब राज्याची बाब मी विचारात घेतली नाही. मी असं म्हटलं आहे, मोदीजींच्या नेतृत्वातल्या केंद्र सरकारच्या 9.5 वर्षाच्या योजना 3.5 लाख घरी जाण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि मला विश्वास आहे की मोदीजीवर 98% जनतेचा विश्वास आहे महाराष्ट्रातल्या आणि म्हणून मोदीजी प्रधानमंत्री तिसऱ्यांदा होताना 45च्या वर खासदार महाराष्ट्रात निवडून येतील असं मी या ठिकाणी जबाबदारी सांगतो आहे. आणि हे याच्याकरता सांगतो आहे की शेवटी मोदीजींचा प्रयत्न आहे, मोदीजींचा प्रयत्न आहे आत्मनिर्भर भारताचा, मोदीजीचा प्रयत्न आहे जगातला सर्वात सर्वोत्तम भारत निर्माण करण्याचा. आणि म्हणून आम्ही महाराष्ट्राचं जनमत बघितलं आहे, जनमताकडे जातो आहे, घरोघरी फिरतो आहे. मला विश्वास आहे की चांगलं मत आम्हाला मिळेल.
धाराशिव लोकसभेवर.